काय झालं का ह्यांचं आता सकाळ सकाळ काय बडा बडा चालले तुमचे?
अहो, चला की.
कुठं जायचं?
कुठं चालली गाय तू?
अरे आजीला बरं वाटत नाही, मावशी हैदराबादहून आली, तिला बरं वाटत नाही.
हा.
2-3 दिवस झालं मामीचा फोन येतोय, बघा या बघा या.
तू तर
आपाला उठवते तर आपा उठा नाही, बघ बरं.
4 दिवस झालं तू तर जायचं जायचं मग.
4 दिवस नाही, 8 दिवस झालं मागं लागले आपाच्या. आपा आज जा उद्या जाऊ, आज जा उद्या जाऊ. तो आपा झोपला. आता कसं काय करायचं बघ बरं.
ओ आपा जावा की.
हो.
काय लागा तुम्ही माणसं लागा, मग रातपाळी करून आले, मला झोपून दे की लागा. हा,
अहो तिथे गेल्या झोपा, पण आता चला, माझ्या आईला बरं वाटत नाही, बहिणीला बरं वाटत नाही.
तुला काल चल म्हणलं तर काय आला आले नाही ना, आज म्हणते चल. मला रात्री रातभर जागलोय मी.
मग जागला मग काय झालं, आता झोपलाय सकाळ, आता चला की.
मी जमत नाही मला यायला, मला झोपून दे, मला रातपाळी केली मी.
नाही नाही चला उठा.
नाही जमत.
अहो माझ्या आईला बरं वाटत नाही, बहिणीला बरं वाटत नाही, म्हणून जायचं या.
तिकडं बरं वाटलं तर नाही वाटलं, मला यायचं नाही.
काय यायचं नाही, कशामुळे यायचं नाही?
नाही नाही येणार मी.
ओ आपा जावा किंवा
रातपाळी केली मग काय जात रे?
जावा की काय ते जा सोडून या की.
आज 8 दिवस झालं मागं लागली या, चला जायचंय चला जायचंय. तुम्ही काय गम फुटा नाही, एखाद्या दगडाला गम फुटव पण तुम्हाला गम फुटा नाही.
मी एक काम करतो बरं का,
तुम्हाला काय सासू सासऱ्याची माया आहे का नाही? काय?
तू तिकडंच राहा कायमचीच.
हा तिकडच राहा तुम्हाला.
तसं असतं का तिकडं राह आज कुठं
हा
आणि इथं रोज मला तापायला का आपल्या 500 रुपये दे.
हा
कशाच 500 रुपये?
पेट्रोलला 500 दे.
काहीतरीच गाडी आपा लगेच पेट्रोल.
मग येतो लगेच, उठतो हो.
हा 500 रुपये
आता लगेच जीवात जीव आला तुमच्या.
दे 500.
पैशावर काम आहे का हे?
मग जायला पेट्रोलला यायला नको काय पैसे?
आणि तुम्ही काय करता तुमच्या कामात?
500 आपा 500 कशा लागतात, किती लागतात गाय?
आज लय 200 100-200 लय झालं.
एक काम कर, ही 200 रुपये धर, 200तच तू जाऊन ये.
अहो मला गाडी येत असते, तुमच्या कशाला मागं लागली असती?
तूच जा.
मी गाडी घेऊन सकाळीच गेली असती.
नाही नाही, तू म्हणते ना 200त जाऊन येते गाडी.
हा
पांडव मला गाडी शिकव, आपण मागं लागाय नको. मारली गाडी की चालली कुणी जायला.
आहे गाडी शिकवायला गाडी घ्यावा लागेल तुझ्यासाठी आता.
कुणाची बी गाडी शिकवा
कशाला घेतो माझी दे की तिला.
कोणाची बरं गाडी?
नको, तुमची गाडी नाही यायची मला, बारकी गाडी.
आहे आपाची गाडी शिकाय तुला जीन पॅन्ट घालावं लागेल मग.
नाही ना, असं भीती शिकायला. आता
असं कसं?
डोक्याला ताप उगाच
बाय अशा बाया गाडीवर जाते ती काय जीन्स पॅन्ट घालीत नाही, साड्या घालते त्या.
अगं ती दुसरी स्कूटी असते, आपाची तसली गाड्याची झोपलंच का? ओ आपा आपा
अहो चला की, चला की, उठा की लवकर चला.
आयला काय तुम्ही माणसं लागा, एक तर रातवाडी केली लागा तुम्ही. दे 500
दे 500.
दे 500 500 असता का लगेच?
दे.
चला की पेट्रोल पंपावर गेलं पेट्रोल टाकते.
नको, तिथं अपमान होतो माझा माणसात मध्ये. हा का पैसे पेट्रोलचं म्हणते म्हणून मग त्याच्यामुळे माझ्या खिशात दे ठेवाय.
हा हा तर मग पदर टाकायचं पैसे, मग अपमान वाटतोय ना? नाही नाही, तुम्हाला अपमान वाटतो ना, मग तुमच्या जवळच्या पैसे टाकायचं.
मग माझ्या खिशात दे ना ठेवायला.
अहो तुम्ही काम करता त्याचे पैसे काय करता मग?
तुझ्या आईला भेटायला जायचंय ना?
माझ्याला भेट का शिवी देता काय माझ्या आईला?
हा नाही, तुझ्या आईला भेटायला जायचंय ना मग.
नाही, तुमच्या बापाला भेटा जाताना पैसे मागता का त्याला?
हा मी मागतो का तुला?
कसं जाता मग मी मागते काय तुम्हाला?
मग दे की तुझ्या आईला भेटायला.
मी मागते का आता? तुम्हीच मागताय मला तुझ्याला भेटायला जायचं, दे मला पैसे.
आपा सासू काय तुमचं प्रेम नाही का? सासूने आजपर्यंत
अरे गेल्यावर चार अंडी देत नाही.
अहो ते
एक दिवशी म्हणलं 250 रुपये बघू मला, तर मध्ये आता संपलं माझ्याकडे पैसे नाही रुपया.
अहो ते दिवशी 24 अंडे दिले ती माहिती खाल्ली
हा कुणाला दिले अंडे?
म्या म्या
नाही ती काय? विचारा लेकाला खाल्ली नाही ती.
कोणी खाल्ले? माझ्या पोरानं खाल्ली, मी खाल्ली.
पण म्या आणले.
पोरांनी खाल्ली, कुणी खाल्ली? खाल्लीच नाही
पण मी आणले होते अंडे.
कोणी?
कुणी का आणणार पण आणली का नाही?
मी गेलो आजी देते अंडे.
मग आम्ही बी गेलो होतो ते दिवशी आपाचा हाताने आणतात काढून आले.
मग आपा तुम्हालाच का अंडे द्या
आजी म्हणजे अहो बस पाहुणं पाहुणं सगळं डरमळ फिरमळ कॅटल्या उडाकते त्या
देईल का ज्वारी देऊ का बांधून गाडीवर?
घातले.
लावते ठीक डोकं आणचं.
ज्वारी कशाला 2 एकर नावाच करावं एक एक.
नाव करून दे 2 एकर.
हा बरं सांगते सासऱ्याला म्हणाव तुमची लेक आणून घालवली 2 एकर मला जमीन द्यायचा नाही तर लेक लावा करून लावू नका माझ्यापाशी.
अगं तुझ्या बा ऐकून घे, तुला किती बऱ्या मी नेलंय, मनाने कधी मानल्यात का?
काय
तू तिथं राखी बांधाय गेली आहो तर तुझ्यापासलं पैसे तो टाकलं, पण अण्णाने पैसा रुपया टाकला नाही.
हम्म हम्म अण्णा अहो अण्णा पैसे नसल्या कुठलं देते आणि त्याच्यामुळे अण्णा
हा, अण्णाचं जाऊ द्या. अण्णा, अहो अण्णा म्हणजे कसं आहे,
त्यांनी ठेवलेलं काय लावायचे
अहो आता म्हातारा का आता का जेवण आहे होय.
त्यांना म्हातारपणाला लागतात. आता म्हातारपणी लेक सुना सांभाळतात का त्यांचे त्यांना नगव खायला.
500 दे.
अण्णा म्हणजे कसं आहे, ती साखरेला मुंग्या लागतात, मुंग्याला सरकून ती साखर घेतात आणि त्याचा चहा करतात. हा.
दे 500.
कशाच 500? चल पेट्रोल पंपावर गेलो तुम्ही द्या आधी.
नको आधी दे, मी नसतो नाही.
तुम्ही म्हणले की आता 200 रुपये धरण जा द्या 200 रुपये आधी जाते द्या.
हा 200 जाऊन येशील का? दे रे पांडू 200 रुपये
हा माझ्याकडे कसा हात पसरताय?
ते माझ्याकडे जात पसरलं
तुम्ही काम करताय तुमच्या कामाचे पैसे काय करताय?
बरं जावा की आपा, जावा की आहे अय जा की घेऊन.
चला बरं चला
हा
चला.
दे 500 आधी.
कशाचं पाचशे बिशेन.
नाही आधी 500. माणसाचा अपमान करती बघ पैसे
बघ
काय सगळी
नाही मला वाटते.
पैसा.
सुट्टी फुलवर आहे किती द्या
जाऊ जाऊ की मग बघून दे किती इकडं. अगं इकडं आणखी जाऊ
अयो पैसे
धरा घ्या.
किती ते.
किती तर
बाई सगळे हिसकूनच.
अरे चोरगाळून चोरगाळून हिने 400 ठेवल्या काही 500च्या नोटा पांडून दिलेल्या का
हा.
गेले की खर्च अजून राहिले काय माझ्याकडे?
कुठं मग आता कशी तुला करळ वाटली?
मग
हा.
तिने तर मला म्हणती हा मग काय म्हणली तिरीचा हजार का?
मी आणलं तर
अगं म्हणलं तिरीच्या हजारात पेट्रोल टाकलं, चिकन आणलं, घरात पोरांना खायला आणतोय. अहो त्या दळणाची उधारी दिली तिरीची.
मी आता पैसे काढले तसं तुम्ही काढा बरं. मी हजारातले एवढं पैसे काढले तुमचे पैसे हजारातले किती राहिले?
हा हा माझं खांद्यात आहे खिशात.
नाही तुमचे खिशात तुम्ही रुपयाचा द्या सांगता चेंगट बोकाचा
हा
काय तुमचं अ तुम्हाला जायचंय का नाही आपा सांगा.
रुपयाचा दाव का मला कावा.
हा
चला आता पैसे घ्या.
अय ते सगळंच घेऊन नका त्यातलं द्या की माघार मला बघू द्या किती
हा अयो
किती
किती बघू द्या की पुन्हा अजून आता घेऊन पुन्हा मला म्हणते ती तेवढेच पैसे तर माझ्याकडे.
माग सर.
कितीच पण आता ते पैसे बघू.
हा मी सांगतो तुला.
पेट्रोलला 500 लागतात आपा.
हा आणि हे तर 300 रुपये तर हे 300 300 झालं 400 आहे सुवर्ण.
आपा 110 किलोमीटर आहे कोंडीचं. 110 किलोमीटर कोंडीचं या. 110 आणि 110 200 250 किलोमीटर.
मग 400 मागले तुमचं तुम्ही काय म्हणला 400 रुपये दे मला बायाला.
आणि माझ्या गायशाच्या पुढ्यात
काय गायच्या पुढे आण तुमचा नादन चान टपरी.
आता इथं सुरुवात आता इथून काय छापन वाटेल गेलं का म्हणतात मला चप अजून मोहर गेलं म्हणते वडापाव चालून तिथं पुढे गेलं म्हणून भजे घे हॉटेल दिसलं की उभा करते गाडी. आपण नेलेलं नाही परवडत काय म्हणजे आडवीला नारायण घरी गाडीवर पाय आपाचा पाय धरायचा असं करून ह्यो असं असं धरून असं
ए
काय तुमची मजा लावा.
आता पैसे दिले कॅश आता
असं असं पाय धरून म्हणायचं काय म्हणलं तसं आहे ना.
आता
आडवी नारण धरी गाढव पाय बळच हाता पाया पडायचं.
आडला नारे धरी गाडवाचे काय त्याला म्हणतात? आडला हरी घरी गाडवाचे पाय.
तिचं आडवीला नारण धरी गाढवाचं पाय, ही नारण आडवी
तसं नाही, आडला हरी गाडवाचे पाय धरे म्हणजे आपा गाडवा काय?
चला. मग आता आता कुठं जायचं म्हणलं आपाच्या मागा लागायला लागतं. तुम्ही तर काय येत नाही, तुम्हाला काम धंदा मागा असत्यात.
आपा आहे, आपाचा विषय लय हार्ड आहे या.
आता आज 8 दिवस झाले फोन करते, मामी म्हणते फोन करते 8 दिवस झाले
ए चल ए आता दिले आता पैसे पेट्रोलला.
बरं माघारी कधी येणार आहे माघारी?
ये ये. हा मागा सोमवारी, आज शनिवार.
आज कुणवार आहे? आज शनिवार, उद्या राहणार.
हा
रविवारचं मस्तपैकी काटाडा हाणणार.
हा.
<laughs> काटाडा हे मासं खाय जाते का बघायला जाते बा?
ए झालं का? किती झाले ते पैसे?
350 झालं, अजून 50.
ए 350 नाही तुम्ही आता आता मला नाही 400 रुपये, आता 400 रुपये म्हणलं
हा ह्यो की 300 पैसे,
बघू बघू
का नाही?
ह्यो की 300.
बघू बघू.
ए आता तो खिशात पैसे घातले.
ए थांब थांब पाहतो इकडे. ए, लय नाटकं करू नको.
ए नाटकं करू नको.
तिथं काय मी काय एवढा येडगाव आहे काय तवा?
तुमचे हो खूप मागे खिशात पैसे टाकले 400 रुपये, 300 रुपये म्हणतात.
थांब. मग तीच की ह्यो पाडू इथं. ह्यो की 300. हा हा 300 आणि ह्यो की 50. किती झालं बाबा?
मग किती झाले? 400 झाले का नाही?
350 झालं का मग?
350 350 झाला.
मग अजून 50 दे,
काय ग बाबा, थांब एक मिनिट, या आपाच्या आईचे बांधणं लागले.
अजून 50 दे. चल.
दे इकडे ते.
काय ग?
तिथे गेले होते चला.
कुठं नको, हेतच दे.
तिथे गेले. ए हे तर असं काय लगेच
हे सगळं घेऊन 500 नोट दे तुझी, तुला 100 देतो माघारी तिथं गेल्यावर.
दे इकडे माझ्या.
हा, दे दे. 500 नोट दे, तुझं 100 देतो माझं पेट्रोल टाकून. मला काय करायचं?
आय ग.
नको ना, तिथं दे बाबा. आले माणसाचं म्हणतो.
हा ते इथं द्यायचं तुला अजून मागायला नाही, माणसात मागायला तो का आपण दिलं पोरांना घ्या.
नाही मागत तुला. नाही ए, तुझं नको मला, ती तिच्याकडूनच घ्यायच्यात पेट्रोल.
दे इकडे, दे इकडे माझ्याकडे.
नाही मग तर येतच नसतो. हा मग काय करायचं?
तुम्हाला कसं फायदा मग भेटलं म्हणजे बस ना.
काय पोराला तुझं देते? तुझ्यापासून दे मला.
तिने कुठं काय कामाला जाऊन कमावते का? आता कुठं घरी बसली तर खाऊ दे की.
दे इकडे.
आपा बघ की.
हा त्याचं 500 देऊन टाक, त्याचं 500 दे.
तुम्हाला काय करायचं? त्यांनी दिलेत ना, पण त्यांनी दिलेत ना, द्या माघारी.
नाही जमत. राहिलं कॅन्सल.
बरं पांडू घे माघारी, घे पांडू घे माघारी.
पाडू दे पैसे. नाही नको, जायलाच नको.
चला झाला उद्या.
जायला कॅन्सल, जायचं राहिलं.
जाऊ द्या, तुम्हाला 500 भेटलं बस ना.
कुणा मग काय
कुठलं 400 म्हणलं तरी 100
बरं जा
करायचं तुझ्या?
नाही, 400 म्हणलं
जरा जा.
नाही नाही, तुझ्या पोचलं मला पेट्रोल पाहिजे.
माझ्यापाशी पैसे एवढंच येतं.
बरं ही ही दिलं मला, ती वरचं आता आता
आज
आणि एवढं सगळंच घ्यायचं होय.
ते मग
बघ म्हणजे ही 350 आणि ती 500 किती झालं?
ती नाही मला म्हणायचं. ही ह्याने दिल्यात ना मला तुझ्यापासून तुझ्या तुला जायचं मला तू दिलं ते पैसे दे पेट्रोलला.
हं. मग दिलंय की कोणी नाही कोणी?
त्याने दिल्यात आहे ते.
अहो त्यांनी का देणं पण दिले की कुणी घालून तुम्हाला?
नाही जमत. दे दे लवकर.
नाही कुणी कोणाला दिले की तुम्हाला?
मला पुन्हा दिसत नाही आधार गाडी.
काय आंधळा बिंधळा झालाय काय?
काय आपाचं नाव वर वर अवघड आहे.
नाही लांब दिसत नाही अंधार आहे.
हा, तर बरं लगेच भूत आंधळा झाला.
दे.
नाही तर आता
बरं दे 100 दे, 100 दे.
नाही तर राहू दे. नाही जमत, जात नाही मी.
मग किती? 300च का?
नाही नाही, तिने 400 देऊन दे तुझे, तुला 500 धर.
किती द्यायचं?
मला नको.
मला जायचंच नाही, माझं जायचं
नाही नाही.
बरं आहे दे 400 दे, मी तुला हे 500 देतो.
पण माझ्या पैसेच नाही तेवढे शिल्लक.
तू देते, मी देतो तुला. हे द्या.
कुणाला मग काय हागलं आणि पोट गेली एक. नाही जमत.
तुम्हाला जावा भेटले ना, जावा.
काय करायचं? जावा तुम्हाला भेटलं म्हणजे हे पेट्रोलला पैसे देऊन दे ना.
बरं जावा जावा जावा.
काय नाही ती यार वाटत भांडणं करते, तुला नाही माहिती.
ए, मी कशाला भांडणं करते? तुम्हीच करता
तुमचे बांधणं चालू
दे
भांडणं उलट.
द्यावा.
पेट्रोलला पैसे दे.
नाही तुम्हीच करता भांडणं.
दिल्या तुम्हाला पैसे.
नाही, ह्यांनी दिल्या तू.
दे माघारी.
तू दे त्यांचे.
दे माघारी दे.
काय ह्यांची भांडणं हे असलीच चालणार आहे तर.
चार
चला, मला एडिटिंग करायचं आहे, बराच वेळ झाला. अयो, आपाचा विशेष हार्ड आहे.